आपण अनेकदा गांधी, नेहरू, भगतसिंग, सुभाषचंद्र बोस यांचं नाव घेतो, पण स्वातंत्र्य मिळवताना अशाही काही थोर योद्ध्यांनी आपले सगळं आयुष्य देशासाठी वाहून टाकलं, ज्यांची नावं आज फारशी कुणाला माहीत नाहीयेत. चला, या स्वातंत्र्य दिनी अशा काही अज्ञात पण थोर स्वातंत्र्य सैनिकांना उजाळा देऊयात. बाजी राऊत, भारताचा सर्वात लहान स्वातंत्र्य सैनिक, अवघ्या बाराव्या वर्षी देशासाठी आपले प्राण दिले. गुलाब कौर, अमेरिकेचं सुखी आयुष्य सोडून भारतात येऊन इंग्रजांविरुद्ध लढली. मणिबेन पटेल, इंग्लंडमधील शिक्षण सोडून भारत छोडो आंदोलनात सहभागी झाल्या. डॉक्टर सुनीती चौधरी, वयाच्या चौदाव्या वर्षी ब्रिटिश मॅजिस्ट्रेटला गोळी झाडणारी क्रांतिकारक, नंतर भारतात डॉक्टर झाली. बीनादास, बंगालच्या गव्हर्नरवर थेट पाच गोळ्या झाडणारी रणरागिणी. यो चिदंबरम पिल्लई, स्वदेशी स्टीम नेव्हिगेशन सुरू करून ब्रिटिशांच्या मक्तेदारीला जबरदस्त टक्कर दिली. आणि कल्पना दत्त, पुरुषांच्या वेशात क्रांतिकारांपर्यंत पोहोचणारी धाडसी अशी महिला. हे केवळ नाव नाही, तर इतिहासातले ते अज्ञात उजेड आहेत, जे प्रत्येक भारतीयाने जाणून घेणं गरजेचं आहे. यंदाचा स्वातंत्र्य दिन या विसरलेल्या नायकांना अर्पण करूया.